नक्कीच, आज या ठिकाणी प्रथमतः आज प्रजासत्ताक दिन आहे. या प्रजासत्ताक दिनानिमित्त संपूर्ण सगळ्या नागरिकांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. कालच काही वृत्तवाहिनीवर आम्ही ऐकलं की आदरणीय नरेश पाटील यांच्या प्रभागामध्ये म्हणजे सासगाव आतकरगाव गणामध्ये काही विरोधकांनी सांगितलंय की हे जातीपातीचं राजकारण करतात, परंतु कधीही नरेश पाटील असतील, आमचे भाई शिंदे असतील किंवा आमदार महेंद्र शेठ थोरवे असतील, माजी आमदार सुरेश भाऊ लाड असतील, यांनी कधीही जातीपातीचं राजकारण आम्हाला करायला शिकवलेलं नाही. आम्ही कधीही जातीपातीचं राजकारण या ठिकाणी करत नाही. सर्व समाजाचे लोक आमच्याबरोबर या प्रचारामध्ये सामील आहेत. आपण आज पाहताय की असंख्य कार्यकर्ते सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सर्व बंधुत्वाचे, आम्ही एकत्र या ठिकाणी प्रचार करतो. परंतु मुद्दामून या ठिकाणी काहीतरी आमच्याबद्दल टीका केली जाते, तर तसं कुठल्याही प्रकारचं वातावरण या ठिकाणी नाहीये. तसंच काही लोकांनी म्हटलंय की या ठिकाणी आमच्याकडे विकास कामं झाली नाही, या काही पाण्याच्या टाक्या या ठिकाणी बांधल्या गेल्या नाही. परंतु मी आपल्या माध्यमातून या सर्व जनतेला सांगू इच्छितो की आदरणीय नरेश पाटील यांचा जो सभापती काळ होता, या सभापती काळामध्ये पहिली जी कुठली वॉटर स्कीम झाली असेल तर ती आतकरगाव ग्रामपंचायत आणि होनाड ग्रामपंचायत मधली झाली आणि ती आज देखील पूर्ण झालेली असून त्याच वॉटर स्कीमचं पाणी सर्व जनता पित आहे. कुठेही कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झाला नाही. आता काही ज्या जलजीवनचा विषय आहे, जलजीवन वाहिनी, जलजीवन ही जी योजना केंद्र सरकारची आहे, त्या योजनेला काही थोडासा पैशाचा निधी कमी असल्या कारणाने ठेकेदारांनी काही कामं थांबवलेली आहेत. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आदरणीय आमचे माजी सभापती नरेश पाटील असतील, आदरणीय भाई असतील किंवा यांचा कुठल्याही प्रकारचा कुठलाही रोल नाहीये. शासनाने निधी अडकवलेला असल्या कारणाने ठेकेदारांनी ती कामं थांबवलेली आहेत. त्यामुळे त्या काही योजना अपुऱ्या आहेत, ह्या आम्ही मान्य करू, परंतु जे काही लोक बोलतात ते योजना परिपूर्ण आहेत आणि जे लोक बोलतात त्यांना देखील निवडून देण्याचं काम आदरणीय नरेश पाटलांनीच केलं होतं. त्यांना 5 वर्ष सरपंच नरेश पाटलांनी केलं होतं, पण त्यांनी किती कामं या 5 वर्षामध्ये केली, त्यांनी त्याचा अभ्यास करावा, ते नरेश पाटलांना विचारून या, अशी माझी एक त्यांना एक आग्रहाची विनंती राहील. आणि शिवाय यानंतर काही लोकांनी सांगितलं की आपण या ठिकाणी आतकरगाव विभागामध्ये बऱ्याचशा इंडस्ट्रीज आहेत, त्या इंडस्ट्रीजमध्ये नरेश पाटील ठेके घेतात. तर मी आपल्या माध्यमातून या सगळ्या जनतेला सांगू इच्छितो की नरेश पाटील कधी कुठला ठेका घ्यायला गेलेले नाहीत. उलट त्यांनी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना कायम नेहमीच रोजगार उपलब्ध कसा होईल, कामं कशी मिळतील यासाठी नेहमी प्रयत्न केलेले आहेत. तर आपल्या या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून मी या टीकाकार विरोधकांना एकच उत्तर देतो की नरेश पाटील हे सर्वांचे नेते आहेत आणि लाडके नेते आणि ते राहणार आहेत आणि येत्या 7 तारखेला आम्ही जास्तीत जास्त मताने निवडून यांना आम्ही या प्रश्नाचे उत्तर नक्कीच देणार आहोत.